नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoच्या कांदा लागवड ते विक्री या मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा काढणी, साठवण आणि बाजार विक्री यांचं योग्य नियोजन. शेतीचा खरा नफा ठरतो तो म्हणजे शेवटच्या टप्प्यावर, काढणी, साठवण आणि विक्रीवर. चला तर मग पाहूयात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिलं आहे ते म्हणजेच काढणीचा योग्य वेळ ओळखावा. कांद्याची पाने पन्नास ते सत्तर टक्के वाकलेली असतील किंवा सुकायला लागलेली असतील तर काढणीस तयार झालेले समजा. कांद्याला बाह्य सुकं आवरण आलेलं असेल तर तेही एक चांगलं लक्षण आहे. काढणी सकाळी किंवा संध्याकाळी करा. फार उन्हात काढणी टाळा. कांद्याला जखम होणार नाही याची काळजी घ्या. दुसरं आहे तो म्हणजेच कांद्याचं योग्य वाळवण. काढणी झाल्यानंतर कांदा पाच ते सात दिवस सावलीत सुकवा. सुकवताना पाणी लागणार नाही अशी जागेची निवड करा. कांद्याची मुळे आणि पानं ट्रिम करा, पण पानं थोडीशी ठेवली तर साठवण चांगली होते. तिसरं आहे ते म्हणजे साठवण व्यवस्थापन. हवेशीर आणि उंचवट्यावर कोरड्या जागी कांदा साठवा. जमिनीला थेट संपर्क होणार नाही यासाठी खाली प्लास्टिक क्रेट्स किंवा सतरंजा किंवा पट्टे वापरा. पावसाळ्याच्या काळात अतिरिक्त काळजी घ्या. ओलसर कांदा हा पटकन सडतो. चौथा आहे ते म्हणजेच बाजारपेठ आणि विक्री नियोजन. स्थानिक बाजार, हमीभाव केंद्र किंवा थेट खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांशी संपर्क ठेवा. मार्केटमध्ये मागणी वाढेल तेव्हा कांदा विक्री करा. लगेच विक्री न करता काही प्रमाणात साठवून ठेवा. स्मार्ट उपाय काय असू शकतो तर तेही सांगते. एजी मार्कनेट किंवा ई नाम किंवा स्थानिक मंडी मोबाईल ॲपवर रोजचा बाजारभाव चेक करा. हमीभाव योजनेची नोंदणी वेळेवर करून ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कांदा चांगला पिकवणं जितकं जास्त महत्त्वाचं असतं तितकंच तो नीट साठवून योग्य वेळी पिकवणं, योग्य वेळी विकणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण इथंच ठरतं नफ्याचं गणित. तर मित्रांनो, Palvi Agricoचा कांदा लागवड ते विक्री ही मालिका कशी वाटली हे आम्हाला जरूर सांगा. एका शेतकऱ्यासाठी योग्य उपयुक्त माहिती या सर्व भागांमध्ये नक्कीच मिळाली असेल. हा भाग आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण इथं शेती आहे पण ती स्मार्ट शेती आहे. पुन्हा भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण मालिकेत. तोपर्यंत धन्यवाद.